ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रत्येकाच्या जिवनात शिक्षणाचे महत्त्व अनन्यसाधारण: आमदार शिवाजी पाटील. बेळगाव येथील चंदगड तालुका बेळगाव रहिवाशी संघटनेच्या वतीनं आयोजित 10वी 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव समारंभ चंदगड विधानसभा आमदार शिवाजी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
असं म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि हे दूध ज्याने प्राशन केलं तो जीवनात यशस्वी झाला, त्याची प्रगती झाली. त्यामुळेच प्रत्येकाच्या जीवनात शिक्षणाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. त्याचबरोबर जे विद्यार्थी यशस्वी होत आहेत त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकणेही तितकंच महत्त्वाचं आहे. या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचे, पालकांचेही यावेळी आमदार शिवाजी पाटील यांनी अभिनंदन केलं. या समारंभावेळी बेळगाव महापौर मंगेश पवार, PC Patil, Ashok Thorat, MK Patil, Anil Shivangekar, Chandgad तालुका बेळगाव रहिवाशी संघटनेचे सदस्य, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.